मराठा ओबीसी आरक्षणाचा प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत ई डब्ल्यू एस या कोट्यातून मराठा समाजास पूर्ववत आरक्षण सुरू ठेवावे या मागणीसाठी सकल मराठा समाजाच्या वतीने मराठा आरक्षण संघर्ष समन्वय समितीचे अध्यक्ष सुभाष जावळे हे गेल्या नऊ दिवसांपासून या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसले आहे. या बेमुदत उपोषणास अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने पाठिंबा देण्यात आला आहे. यासह अन्य मागण्यांकडे सरकारने गांभीर्याने लक्ष दिले नाही तर पाच तारखेला मराठवाड्यात आंदोलन करण्यात येईल असा असा इशारा मराठा क्रांती मोर्चा समन्वयक रमेश केरे पाटील व छावा क्रांतीवीर सेना प्रदेश अध्यक्ष राजेश मोरे यांनी सरकारला दिला आहे. यावेळी अखिल भारतीय छावा संघटनेचे अध्यक्ष नानासाहेब जावळे पाटील, प्रदेशाध्यक्ष पंजाबराव काळे, मराठा क्रांती मोर्चा समन्वयक रमेश केरे पाटील, छावा क्रांतीवीर सेना प्रदेशाध्यक्ष राजेश मोरे, संभाजी सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुधाकरराव माने, छावा मराठा युवा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष धनाजी केळकर, संभाजी सेना प्रदेशाध्यक्ष रामेश्वर शिंदे, जिल्हाध्यक्ष विठ्ठल तळेकर, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुधाकर सोळंके यांचेसह मराठा आरक्षण संघर्ष समन्वय समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. लोकनायक न्यूजकरिता राहुल धबाले, परभणी.
Loknayak news.